शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, असं घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी म्हटलंय. शिक्षणाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना ज्ञानप्राप्ती होऊन तो या देशाचं भवितव्य घडवीत असतो. हीच भावना ठेवून प्रगतिशील शेतकरी कृषीभूषण पुरस्कार प्राप्त तुकाराम बोराडे यांनी आडगाव भागातील शेरताडी रोडवर रेडियन्स इंटरनॅशनल स्कूल उभारली. या स्कूलचं उद्घाटन मुक्त विद्यापीठचे उपकुलगुरू संजीव सोनवणे यांच्या हस्ते झाले. या प्रसंगी आमदार सीमा हिरे यांच्यासह मान्यवर आणि विश्वस्त उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. CBSE pattern असलेल्या रेडियन्स स्कूलमध्ये प्लेग्रुप ते इयत्ता सहावीपर्यंत विद्यार्थ्यांना शिक्षण मिळणार आहे. तुकाराम बोराडे यांनी स्कूलमधील शैक्षणिक सुविधांबद्दल माहिती दिली.
तर दोन्ही परिवाराच्या वतीने रेडियन्स ग्रुप आणि बोराडे ग्रुप यांच्या वतीने सगळ्यांचं स्वागत करतो. त्याच्यामध्ये पाठीमागे दिल्लीला एका युवकाला पकडलं, कुणी पोलिसांनी पकडलं. आता पोलीस कोणाला पकडते याचा नियम नाही, पण तो जो युवक होता त्या युवकाची त्यांनी तपासणी केली तर त्या युवकाकडे 50 ब्लँकेट त्याच्या गाडीमध्ये आढळले, 50 ब्लँकेट गाडीमध्ये आढळले. तर मग त्या सखोल चौकशी केल्यानंतर तुम्ही 50 ब्लँकेट का करता, आणि ते पण रात्री 1:30 वाजायला ते पकडले ते. तर मग त्यांनी खोल चौकशी केल्यानंतर त्यांना असं कळालं की हा जो युवक होता तो बीड जिल्ह्यातला ऊस कामगारचा, जो त्याचे वडील ऊस कामगार होते, त्यांचा हा मुलगा होता. IT शिकला आणि तो अमेरिकेला गेला. तर सांगायचं तात्पर्य काय की म्हणे मग तुम्ही इथं काय करताय, अमेरिकेतून येता इथं काय करताय? म्हणे मी जे थंडीचा डिसेंबर महिना होता, थंडीमध्ये मी त्या ठिकाणी ह्या ज्या लोकांना गरज आहे ब्लँकेटची, जे रस्त्यावर झोपलेले असतात, उघड्यावर झोपलेले असतात, त्या लोकांना काहीतरी मायेची ऊब देण्यासाठी मी प्रत्येक वर्षी इथे येत असतो, अमेरिकेला येत असतो आणि ह्या लोकांना ब्लँकेट वाटत असतो. मग त्यांना पोलिसांना कळालं की हा माणूस ज्युनियर माणूस आहे. तर ते म्हणाले, आम्ही तुमच्या कमिशनरकडे, आम्ही तुमचं स्वागत करतो, तुमचा सत्कार करतो. हे मला मी सत्कारासाठी हे काम करत नाही, तर मी हे काम जे करतोय ते माझ्या मनापासून, कारण मी एक ऊस तोडणी कामगाराचा मुलगा आहे. आणि ज्यावेळेस ऊस तोडणीला आमचे आई वडील जायचे, मी लहान असताना आई वडील जायचे, तर आम्ही तीन भावंड असायचो.
रेडियन्स इंटरनॅशनल स्कूलमध्ये पायाभूत सुविधा उपलब्ध आहेत. महत्त्वाचं म्हणजे इथे कुठलंही डोनेशन घेतलं जाणार नाही. बस सेवाही मिळणार आहे. डिजिटल क्लासरूम, सुसज्ज प्रयोगशाळा, प्रशस्त क्रीडांगण, इनडोअर गेम्स इत्यादी सुविधा उपलब्ध आहेत. संजीव सोनवणे, आमदार सीमा हिरे आणि मान्यवरांनी स्कूलच्या वाटचालीचा आढावा घेतला.
आज ही चांगली संस्था, नावाजलेली संस्था आज इथे सुरुवात होते आहे. आणि आपण बघितलं की डिजिटल असेल, स्पोर्ट्स असेल, त्याचबरोबर व्हॅल्यू एज्युकेशन असेल, अनेक गोष्टी त्यांनी इथे अंतर्भूत केलेल्या आहेत. लहान मुलं हे घरापेक्षा जास्त शाळेत असतात आणि शाळेतल्या शिक्षकांना बरोबर माहिती असतं की याचा कल नक्की कुठे आहे किंवा हा मुलगा कशात पुढे जाऊ शकतो. म्हणजे अनेक वेळा आपल्याला सुद्धा मुलांचं समजत नाही की यांनी नक्की कुठे याला पाठवावं, परंतु शाळेतले शिक्षक हे चांगले मार्गदर्शन करतात आणि त्याचा कल ओळखून तिथे त्याच्यावर स्पोर्ट्स असेल तर त्याच्यावर भर देऊन त्याला ते पुढे पाठवत असतात. त्यामुळे शाळेचं महत्त्व हे प्रत्येकाच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं आहे. आणि बऱ्याच वेळा आधी एका शाळेत टाकलं, मग नाही आवडली, मग दुसरीकडे टाकलं, असं न करता आपण सुरुवातीपासूनच जर चांगल्या शाळेची निवड केली तर मला वाटतं मुलांचं भविष्य हे चांगलं घडत असतं. मुख्य म्हणजे माणूस म्हणून तो घडणं हे फार महत्त्वाचं आहे, कारण कितीही डिग्री मुलांनी मिळवली तरी तो माणूस म्हणून आपल्या आयुष्यात घडला पाहिजे, हे फार महत्त्वाचं आहे. म्हणून मी या रॅडियन्स इंटरनॅशनल स्कूलचे सर्व ट्रस्टी त्यांचं खूप मनापासून कौतुक करते की एक चांगली संस्था आज आपल्या नाशिकमध्ये त्यांनी आणलेली आहे. मला खात्री आहे की इथे खूप चांगला प्रतिसाद त्यांना नक्कीच मिळेल.
अशी भारतातल्या उत्तमातल्या उत्तम शाळा उपलब्ध करून देण्याच्या या प्रकल्पाचं मी खरोखरच कौतुक करतो आणि नाशिकला एक वेगळं शैक्षणिक स्थान निर्माण करून देण्यामध्ये ही रॅडियन्स इंटरनॅशनल स्कूल नक्की त्याच्यामध्ये योगदान करेल असा मला स्वतःला भरोसा आहे. त्याचं कारण असं आहे की यांच्या ज्या आत्ता मॅडमनी, दोन्ही मॅडमनी आपल्याला जे काही समजून सांगितलेलं आहे ते खरोखरच अप्रतिम आहे, म्हणजे ते स्वप्नवत आहे. अशी शाळा असणं हेच मोठं भाग्याचं आहे. आणि तुकारामजी, तुमचं त्याच्यासाठी अभिनंदन की एका चांगल्या ग्रुपबरोबर आपण शाळा प्रस्थापित करताय आणि नाशिकला एक वेगळी ओळख शाळेच्या संदर्भामध्ये आपण करून देत आहात. या प्रसंगी मी खरं तर रॅडियन्स ग्रुप इंटरनॅशनलचं तुम्ही जे डिझाईन शाळेचं केलेलं आहे त्याबद्दल खरोखरच आनंद व्यक्त करतो आणि आपलं कौतुकही व्यक्त करतो. फक्त माझी एकच म्हणणं आहे की आमचे पोरं हे शाळे म्हणजे खेड्यातले असतील, बहुजन कुटुंबातले असतील, त्यांना फक्त इंग्लिश मीडियमची संस्कृती येत असताना ते आईला आई म्हणले पाहिजेत. म्हणजे ते त्याच्या बाजूला जाता कामा नये. त्यांचं असणारं कौटुंबिक असणारं स्वरूप, त्यांचा असणारा शिष्टाचार, त्याचप्रमाणे त्यांना आपण देत असलेलं ग्लोबल ज्ञान, त्या दोन्हीचंही कॉम्बिनेशन करून खरं तर दिलं तरच ते मला असं वाटतं ते टिकतील, नाहीतर ते इतक्या वर जातील की ते बाकीच्यांना ओळखणार नाही.
It's going to be our third school that we are starting. We have a grand vision that we have come up with within just third year of our operations, third year of the operations of the Radiance Sports and Education Trust. ही आमची आता तिसरी शाळा आम्ही सुरू करत आहोत. या तिसऱ्या शाळेचं आमचं जे विजन आहे ते आम्ही ग्रँड विजन एक ठेवलेलं आहे. The grand vision is की आजचे जे मुलं आहेत, आज जे मुलं आपले शाळेत येणार आहेत, हे उद्या, उद्या म्हणजे मी आजपासून 20 वर्ष पुढे बघतोय, हे मुलं उद्या इंटरकनेक्टेड वर्ल्डमध्ये एकत्र राहणार. What is interconnected world? आज आपण ऑलरेडी बघतोय भारताच्या ज्या प्रकारे प्रगती सुरू आहे, ज्या प्रकारे आपण इतर देशांशी सहजपणे आज आपण बिझनेसेस करत आहोत, हेच आपले मुलं आहेत, हीच आपली पुढची पिढी आहे जी पुढे यांच्याशी इंटरॅक्ट करणार आहे. त्यांना प्रिपेअर करू शकतो का, त्यांना आपण तयार करू शकतो का, हा ध्येय आम्ही घेऊन चाललो आहोत. हा आमचा एक ग्रँड विजन आहे आणि त्या विजनसाठी जे काही नेसेसरी आहे, जे काही गरजेचं आहे ते या स्कूलमध्ये, या शाळेत आपण घडवणार आहोत. फक्त अकॅडमिकली नाही, फक्त शैक्षणिक दृष्टीने नाही, वेगवेगळ्या दृष्टीने आपण बघणार आहोत मुलांकडे.
The main goal is to ensure the optimal outcome of the following domains: physical and motor development, cognitive development, socio-emotional and ethical development, cultural and artistic development, development of communication of early language and literacy and numeracy. To follow these all domains of NCF, we have developed our curriculum in a play-way method, activity-based method, through indoor, outdoor plays, everyday activity, puzzles, problem solvings, paintings, drawings, visual arts, drama, puppetry, music, and the movements. To develop their social capacities, focused on sensitivity, good behavior, courtesy, ethics, personal and public cleanliness, teamwork, and cooperation.
The fostering the interpersonal skill development, we are making two big changes in our campus. We are implementing ILA and GLA. I know very well now you parents are big confusion. What is that ILA? Simple thing, ILA, that's individual level activity. Same like that, the GLA is group level activity. What is the benefit of this? Students can develop to their the analytical skill, thinking skill, research skill, they can able to develop.
Then same like that, apart from academic side, we are give a more important in non-curricular activity also.
रेडियन्स international स्कूलमध्ये प्रवेश सुरू असून पाल्यांचे शैक्षणिक भवितव्य इथं उज्ज्वल ठरेल हे निश्चित. आशुतोष लगड, Disha News, Nashik.